माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी योगेश आपल्या आवडत्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपल्याबरोबर श्री जयश्री यादव, राहणार पुणे हे आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या गुलकंद बनवण्याच्या उद्योगाविषयी, त्याचप्रमाणे गुलाबापासून वाईन तयार करण्याविषयी संपूर्ण अशी माहिती आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. यादव मॅडम, तुमची एकूण किती एकर शेती आहे आणि तुम्ही गुलकंद बनवण्याच्या व्यवसायाकडे कसं वळालात?
हां. नमस्कार सर. माझी एकूण 7 एकर आता जमीन आहे, चाकणच्या जवळ असं गावाचं नाव आहे. आणि तिथे गुलकंद बनवण्याच्या ह्याच्यामध्ये मी 2000 साली सर MCED Pune इथनं हर्बल कल्टिवेशन आणि प्रोसेसिंग याचा कोर्स केला होता. हां, त्याच्यामध्ये आम्ही देशी गुलाब शिकलो होतो, गुलकंद शिकलो होतो. तर त्या देशी गुलाबापासून मी गुलकंद तयार करायला शिकले आणि नंतर त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली, ते मी पुढे करत गेले.
नक्कीच मॅडम, गुलकंद तयार करत असताना त्याची विक्री व्यवस्था याचा पण अभ्यास त्यावेळी केला असेल तुम्ही.
पहिल्यांदा मी लायसन्सला गेले, कारण कसं फूड आणि याचं लायसन्स असल्याशिवाय त्यावेळी फूड अँड ड्रग्स होतं, आता फसाय झालेलं आहे. तर त्याच्यानुसार मग मी म्हणजे मेडिकल स्टोअर असतील किंवा औषधालय असतील आयुर्वेदिक किंवा घरगुती असेल असं विक्री करायला स्वतः सुरुवात केली मार्केटिंगला. आणि मग त्यातनं ते क्वालिटी चांगली दिल्यामुळे मग मला रिपीट ऑर्डर पडायला लागल्या. मग माझं खादी ग्रामोद्योगचं पण तेव्हा रजिस्ट्रेशन झालं होतं, त्यामुळे मी आपला बाजार वगैरे खादी ग्रामोद्योगला वगैरे माल देऊ शकत होते.
निश्चित मॅडम, जेव्हा तुम्ही गुलकंद तयार करण्याचं ठरवलं त्यावेळेला जे रॉ मटेरियल लागतं म्हणजे देशी गुलाब लागतात त्याची सुरुवातीला काय व्यवस्था केली होती आणि आता काय व्यवस्था आहे?
सुरुवातीला माझ्याकडे पुण्याच्या जवळपासचे मांजरीतले काही म्हणजे शेतकरी आहेत, ते मला देत होते. म्हणजे बऱ्या प्रमाणात त्यांनी गुलाब मला सप्लाय केला. आणि आता माझ्याकडे मी स्वतःची 4 वर्ष झाली स्वतःची बाग लावलेली आहे. कारण मला सर ह्याच्यासाठी वायनरीसाठी मला भरपूर गुलाब आत्ता लागत होता, त्यामुळे मग मी ती स्वतःची बाग लावली असं.
ती किती एकरला लावली गेली आहे?
आता 7 एकरापैकी साधारण 4.5 ते 5 एकराचं कल्टिवेशन आहे आणि बाकीचं आता या 1-2 महिन्यामध्ये मी ते करणार आहे.
निश्चित मॅडम, आता आमच्या ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना सांगा की गुलकंद तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती कशी आहे नेमकी?
गुलकंद आम्ही करताना पारंपरिक पद्धतीने करतो आणि त्यामुळे मग कसं होतं की म्हणजे मुरलाही जातो, तो औषधी तयार होतो.
अच्छा
आणि म्हणजे एक लेअर ह्याचा आणि साधारण खडीसाखर करायचं दळून आणून किंवा कुटून आहे ना, आम्ही त्याचं एक एक लेअर, एक फुलांचा, एक पाकळ्यांचा, एक साखरेचा असा देऊन तो आम्ही गुलकंद तयार करतो.
अच्छा.
आणि उन्हामध्ये वाळवून, वाळवून इन the sense उन्हामध्ये तो ठेवून त्याच्यावरती म्हणजे रोजच्या रोज त्याचं मिक्सिंग असतं तयार होईपर्यंत एक साधारण 20-21 दिवस, त्याच्यानंतर दिवसाआड असतं.
साधारणपणे ते किती दिवसामध्ये तयार होतं?
ऊन असेल तर एक 25 दिवसात तयार होतो. जर पावसाळ्याचे दिवस असतील तर थोडासा एक 5-10 दिवस आणखीन उशीर लागतो.
नक्कीच मॅडम. ह्याची जी विक्री करत असताना त्याचं पॅकिंग कशा प्रकारे करता आणि त्याचे दर कसे आहेत?
पॅकिंगचं आम्ही पेट फूड ग्रेन बॉटलमध्ये करतो आणि साधारण आपला हा गुलकंद आहे ह्याच्यामध्ये वेलची आणि ह्याचं प्रवाळयुक्त आहे, त्यामुळे मग आम्ही त्याला म्हणजे साधारण माझ्याकडे 135 रुपयाला पाव किलोची बॉटल आहे, 135ला 250 ग्रॅम.
नक्कीच मॅडम. महिन्याकाठी किंवा वर्षाला या गुलकंद विक्रीतून किती उलाढाल होते आणि खर्च वजा किती रक्कम शिल्लक राहते?
अंदाजे सर आता माझं पहिल्यांदा अगदी मी पहिल्या वर्षी जी सुरुवात केली ना त्यावेळी एक 50 एक किलो झाला असेल, फार फार तर 50 ते 75 किलो 2001ला मी विकला. आता माझ्याकडे टनानी हे होतं साधारण तुम्हाला सांगते, म्हणजे मला अगदी पर्टिक्युलरली तुम्हाला आकडा नाही सांगता येणार कारण या दुसऱ्या बिझनेसमध्ये सगळे पैशाची गुंतवणूक माझी होतीये. तर ते हां साधारण तुम्हाला सांगते आमचे पगार वगैरे सगळ्यांचे निघतात, ते लाखभर रुपयापर्यंत त्याचं हे होतं आम्हाला.
निश्चित निश्चित.
म्हणजे सीझनला खूप मोठ्या प्रमाणावर होतं, म्हणजे चांगल्या प्रमाणावर होतं, मोठ्या म्हणता येणार नाही कारण सध्या वायनरीच्या ह्याच्यामुळे माझं तिकडे थोडंसं हां 1-2 वर्ष झाली.
नफा मिळतो. दुर्लक्ष होतंय.
आता ह्या वर्षीपासून पुन्हा मी ते व्यवस्थित सगळं रुटीनमध्ये आणणार आहे. तर आम्हाला वायनरीची परमिशनच घ्यायला सर 4 ते 5 वर्ष गेले, म्हणजे कारण आपल्याकडे इंडियामध्ये फ्रुट्सपासून वाईन करायची परमिशन होती, ती फ्लॉवर्सपासून करायची मला अमेंडमेंट इन लॉ स्वतःला आम्हाला अर्ज देऊन करावा लागला.
विक्री करत असता. निश्चित मॅडम. ह्याची जी विक्री व्यवस्था आहे गुलकंदची ती कशी उभी केली?
मी सांगितलं ना तुम्हाला, दुकानदारांना पहिला आयुर्वेदिक दुकानामध्ये मी गेले ते, आणि मॉल असतील किंवा छोटे छोटे दुकानदार असतील किंवा मग आता आमच्याकडे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, म्हणजे पुणे, चिंचवड, पिंपरी, सांगली, तुमचं जळगाव असेल, मुंबई असेल.
हां.
पण सुरुवातीला अगदी छोट्या प्रमाणात म्हणजे 10 डब्यांपासून म्हणजे एक एक डझन डबीपासून मी ते विक्री करायला सुरुवात केली.
नक्कीच मॅडम. हा गुलकंद व्यवसायामध्ये तुम्ही किती लोकांना रोजगार दिला आहे?
साधारण माझ्याकडे 6 ते 7 लोक असतात, म्हणजे मार्केटिंगच्यासाठी 2 असतील, बाकीची कामं करायला म्हणजे अकाउंटला वगैरे आहे. तिकडे गुलाबाचं सगळी व्यवस्था बघून तिथे गुलकंद तयार करायला आमच्याकडे 4 माणसं आहेत शेतावरती. अशी 6 ते 7 जण माझ्याकडे असतात म्हणजे काम करायला.
निश्चित मॅडम. परंतु गुलकंद व्यवसायातून गुलाबापासून वाईन तयार करण्याकडे कसं वळालात?
आम्ही हे देशी गुलाब जेव्हा जेव्हा निवडायचो ना सर, तेव्हा तेव्हा त्याचं म्हणजे सुगंध आणि कलर वगैरे त्याचा इतका सुंदर आहे. म्हणजे मी पिंक गुलाबापासून करते, पिंक देशी गुलाब, तर ते त्याचं ते सगळं इतकं छान आहे की त्याच्यापासून वाईन करायचं एक माझ्या म्हणजे सतत ते डोक्यामध्ये विषय घोळायचा की नाही याच्यापासून आपण वाईन बनवावी, खूप सुंदर वाईन तयार होईल.
अच्छा.
आणि मग आम्ही प्रयोग चालू केले त्याच्यावरती.
सर्वसाधारणपणे किती वर्षापर्यंत प्रयोग करत होतात आणि केव्हा सक्सेस मिळालं?
साधारण तुम्हाला सांगते, मी 2008-9ला प्रयोग सुरू केले. ते सक्सेस मिळाला आम्हाला म्हणजे 15-16, आता 2 वर्षापूर्वी म्हणजे ते हे झालं.
अच्छा मॅडम, तुम्ही याचं पेटंट सुद्धा घेतलेलं आहे, त्यामागचं कारण काय?
हो, पेटंट म्हणजे मला त्यावेळी जाणवलं की सगळेजण द्राक्षापासनं किंवा कशा कशापासनं वाईन करतायत, आपली गुलाबाची वाईन ही फर्स्टच आहे असं मलाही वाटलं. म्हणून मग आम्ही पेटंटकडे माझ्या एका म्हणजे भाच्यानी सजेस्ट केलं. माझं टाइम्सला आर्टिकल आलं होतं the wine woman म्हणून, त्यांनी मला सहज विचारलं होतं की गुलकंदानंतर तुमचं काय हे आहे म्हणजे शेड्यूल करायचं. तर मी सहज बोलून गेले होते की माझ्या डोक्यात गुलाबाची वाईन करायची, म्हणून मग त्यांनी ते माझं आर्टिकल छापलं होतं. आणि त्याच्यानुसार मग लगेचच मग महिन्याभरात माझा भाचा एक जॉन डिअरचा हेड आहे, त्यांनी मला सांगितलं की मावशी पेटंट करून घे, म्हणजे कारण कसं होतं मग ती बातमी हे झाली की तू केलेलं हे ते राईट्स म्हणजे कदाचित मिळतील नाही मिळतील, म्हणून मग आम्ही ते पेटंटकडे गेलो.
निश्चित मॅडम, परंतु वाईन करण्याची प्रक्रिया आहे ती कशी आहे? म्हणजे इतर वाईन बनतात त्याचप्रमाणे आहे का याची वेगळी काही?
हो हो, बऱ्यापैकी तशीच प्रक्रिया आहे सर. म्हणजे इतर वाईनचं जसं त्याच्यामध्ये म्हणजे शुगरचं प्रमाण किंवा मग ईस्ट वगैरे असतं आणि मुरून म्हणजे आपण ते फर्मेंटेशन करूनच ही सुद्धा वाईन करतो.
निश्चित मॅडम, किती गुलाबापासून किती वाईन तयार होते?
आत्ता सध्या आमचं आत्ता प्लांट तयार होईल 5-6 महिन्यामध्ये, त्यामुळे मला निश्चित असं नाही, पण तुम्हाला एक साधारण 100 लिटरला वगैरे तर साधारणपणे 40 ते 50 किलोच्या पर्यंत, म्हणजे निम्म असं धरून चाला की त्याला फुलं लागतात.
अच्छा,
म्हणजे हां,
आता तुम्ही उल्लेख केला की 6 महिन्यानंतर हे बाजारात येईल.
हो हो, कारण काय आमच्या सगळ्या परमिशन्स आता म्हणजे आत्ताशी आमच्या झाल्या, PMRDA झालंय, पोल्युशन कंट्रोल बोर्ड झालंय, आणि त्या सगळ्या परमिशन घेतल्यानंतर मग आम्हाला ते म्हणजे पुढे जाता आलं ना असे.
नक्की मॅडम, आता आमच्या ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना, शेतकरी महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
काही नाही, म्हणजे मी तर हे बघा, माझ्याकडे मी पुण्यातली आहे, त्यामुळे तसं माझ्या आईवडिलांचा शेतीशी काही संबंध नाही आला. आणि त्या गुलकंद हा ह्या विषय घेऊन मी जे काही इन्स्पायर होऊन हळूहळू सगळ्या गोष्टी, गुलाबजल असेल, गुलाबाचं सरबत असेल, वाळा सरबत आहे माझ्याकडे, आवळा कँडी, असे माझे जयश्री प्रोडक्ट्स नावाने जी कंपनी आहे तिथे 5 हे आहेत प्रॉडक्ट आधीचे. गेली 20 वर्ष मी ते करते, 19 वर्ष, हे 20वां चालू झालंय.
तर म्हणजे तुम्ही छोट्यातनं मोठं निर्माण करू शकता. फक्त पेशन्स हवेत आपल्याकडे आणि सगळ्या गोष्टीला धीराने तोंड द्यायला पाहिजे, बाकी काही नाही असे. <laughs> हो.
नक्कीच मॅडम. शेतकरी बंधूंनो, आज आपल्याबरोबर जयश्री यादव राहणार पुणे या होत्या. त्यांच्याकडून त्यांच्या गुलकंद व्यवसायाविषयी त्याचप्रमाणे गुलाबापासून वाईन तयार करण्याविषयी संपूर्ण अशी माहिती जाणून घेतली. जर तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9372311414, 9372311414. शेतकरी बंधू, असाच आपला आवडता कार्यक्रम ऐकत राहा. तोपर्यंत योगेशचा राम राम.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी योगेश आपल्या आवडत्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे.